जय शिवराय. होर्डिंगच्या बाबतीत खरं तर ज्या दिवशी दुर्घटना घडली त्याच्या दुसऱ्या दिवशीच ग्रामपंचायतच्या माध्यमातून ते जे जे काही नारायणगाव नारायणगाव परिसरामध्ये जे होर्डिंग आहेत त्या ठिकाणी त्यांना पत्र देऊन त्यांना सूचना करण्यात आलेली आहे की आपण आपल्या पातळीवर आपलं थोडंसं स्ट्रक्चरल अहवाल किंवा काही गोष्टी ज्याची नियमात बसते का, नियमात बसत नसेल तर ते काढून घेता आलं पाहिजे, ते घ्यावं लागेल, अशा पद्धतीची पत्र आपण सध्या त्यांना दिलेली आहे. आणि निश्चित स्वरूपात होर्डिंग खरं तर एवढा मोठा प्रसंग घडल्यानंतर आपण जागं झालो, ही जरी खेदाची बाब असली तरीसुद्धा निश्चित स्वरूपात ग्रामपंचायतच्या माध्यमातून त्या सगळ्या लोकांवर आपल्याला ती कारवाई कशी करता येईल किंवा त्यांच्याकडे जर परवानगी नसेल तर त्या बाबतीत काय काय नियम आपल्याला आपल्या ग्रामपंचायत अधिनियमामध्ये आहे. कारण आता तसं बघायला गेलं तर एस टी स्टँडमध्ये पण बरेच होर्डिंग आहेत, मग त्यांचा नियम काय, त्यांचे निकष काय, हे सुद्धा आपल्याला बघावं लागणार आहे. आणि त्या माध्यमातून खरं तर त्यांच्यावर योग्य त्या प्रकारची कारवाई आपल्याला कशी करता येईल किंवा त्यांना समजून सांगून ते होर्डिंग कशी काढून घेता येईल यासाठीचा प्रयत्न.
बस स्थानकामध्ये जे होर्डिंग आहे ते आता सध्या मुदत संपलेली आहे, तरी ते तिथं चालूच आहे. याचं आपण डेपो मॅनेजरला पत्र देणार आहोत.
नाही आता तो हो पत्र आपण निश्चित स्वरूपात देऊ. आता हे तुमच्या माध्यमातून माहिती मिळाली कारण तो भागच त्यांचा आहे, हा त्यांनी त्याच्यावर लक्ष केंद्रित करावं. आणि आपण निश्चित स्वरूपात असं असेल, तुमची माहिती जर बरोबर असेल तर आपण ग्रामपंचायतच्या माध्यमातून त्यांना निश्चित स्वरूपात पत्र देऊ.
बाबू, हे होर्डिंग कोणाचे आहेत, हे बेकायदेशीर आहेत का आणि यांचे पैसे कोण घेत?
नाही, ती ती जागा मालक पैसे घेतात ना, ग्रामपंचायतचा काही इश्यू नाही.
म्हणजे उभारताना परवानग्या घेतल्या,
ज्या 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 खाजगी आपल्याकडं काही परवानग्या घेतल्या असतील इथून मागच्या मध्ये प्रशासक होता नऊ दहा महिने किंवा त्याच्याही मागं आमच्याही काळात काही परवानग्या आहेत का बघाव्या लागतील आणि त्या माध्यमातून मग परवानग्या रिन्यू नक्की केलेलं नाही हे मी तुम्हाला आज निक्षून सांगू शकतो की एवढ्या ह्या पाच सहा महिन्यामध्ये परवानग्या काही रिन्यू आमच्याकडं तरी झालेलं नाही, मग त्याच्यावर काही आपल्याला करता येते का बघूया आपण.
ग्रामपंचायतीला काही कर आकारणी त्या माध्यमातून होती?
नाही, ग्रामपंचायतीला त्याच्यावर काही कर नाही आकारणार.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.